Summer Vacation सुरू झालेली आहे आणि मुलांना आपल्याला वाचनामध्ये बिझी ठेवायचं आहे. याच्यासाठी पालक काय करू शकतात? तर माझ्या मतानुसार पालक एकूण पाच गोष्टी करू शकतात. त्यातली पहिली गोष्ट आहे, मुलांना भरपूर पुस्तकं उपलब्ध करा. मित्रो, बालसाहित्य वैविध्यतेने नटलेलं आहे. त्याच्यामध्ये चित्रांची पुस्तकं आहेत, ती उपलब्ध करा. चित्रांच्या पुस्तकातल्या चित्रांकडे मुलं खरं तर बराच वेळ बघत बसतात. त्या चित्राचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात. त्या चित्रासारखं त्यांच्या जीवनात त्यांनी काही अनुभवलं असेल, पाहिलं असेल तर त्याला ते जोडण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे चित्रांची पुस्तकं मुलांच्या बुद्धीला चालना देतात, विचार करायला प्रवृत्त करतात, ती उपलब्ध करा. नंतर असतात ती खरं तर गोष्टीची पुस्तकं. याच्यामध्ये दोन तीन चार प्रकार होतात. एक प्रकार असा आहे की ज्याला आपण परिकथा म्हणतो, दुसरा प्रकार फॅन्टसीचा आहे. मग खरं तर काही भयकथा असतात, गूढकथा असतात, रहस्यकथा असतात, आपल्या जे समाजनायक म्हणतो, शूर पुरुष असतात, त्यांची चरित्र असतात संक्षिप्तपणे मुलांसाठी लिहिलेली. ही पुस्तकंही तुम्ही आवर्जून उपलब्ध करा. पंचतंत्र, इसापनीती, अरेबियन नाईट्स ही तर नक्कीच उपयोगाची आहेत. याच्याशिवाय सिरीजमध्ये प्रकाशित होणारी पुस्तकं जी असतात, म्हणजेच एका सिरीजमध्ये दोन तीन चार पाच पाच पुस्तकं पब्लिश होतात, जसं गोट्या आहे, फास्टर फेणी आहे आणि इंग्रजीमधली गूजबम्प्स आहेत, सिक्रेट सेवन आहेत, फेमस फाईव्ह आहेत आणि ते जगप्रसिद्ध हॅरी पॉटर. म्हणजे एवढी विविधता गोष्टींच्या पुस्तकामध्ये आहे. अर्थात कॉमिक्स राहिलंच, तेही खूप महत्त्वाचं उपयुक्त असं साहित्य आहे. अमरचित्रकथा, टिनटिन, मार्वल, चाचा चौधरी ही सगळी कॉमिक्सची पुस्तकं मुलांना खूप आकर्षित करतात. आणि हो, आणि आणखीन शिल्लकच आहे ते म्हणजे मासिकं. मुलांसाठीची खूप मासिकं प्रकाशित होत असतात. मासिकांचं वैशिष्ट्य असं असतं मित्र, त्याच्यामध्ये एकाच अंकामध्ये तुम्हाला गोष्टी पण मिळतात, कविता पण मिळतात आणि काही कृती करण्यासाठीच्या त्याच्यामध्ये खरं तर पूरक गोष्टी दिलेल्या असतात. आता हेच झालं विविध प्रकारचं बालसाहित्य, ते तुम्ही मुलांना उपलब्ध करा. उपलब्ध करायचं म्हणजे मग त्याच्यासाठीचे मार्ग कोणते? एक मार्ग आहे खरेदी करा. हो, खरं तर महिन्याला तीनशे पाचशे रुपये आपण मुलांच्या पुस्तकांवर खर्च करूच शकतो, करतही असाल तुम्ही. नसाल तर कदाचित याची तुम्हाला अद्याप जाणीव झालेली नसेल, ती या निमित्ताने मी करून देतो.
मुलांच्या पुस्तकांसाठीची महिन्याला केलेली तीनशे ते पाचशे रुपयाची गुंतवणूक ही खरं तर भविष्यामध्ये तुम्हाला खूप चांगले रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट देऊ शकतात. म्हणून त्याचा काळजीपूर्वक विचार करा. याच्याशिवाय आणखीन कुठल्या माध्यमाने पुस्तकं उपलब्ध करू शकता, तर ती म्हणजे मुलांचे ग्रुप करा, त्यांचं एखादं वाचन मंडळ, बाल वाचन मंडळ स्थापन करा आणि मग एकमेकांची पुस्तकं शेअर करायला त्यांना शिकवा. त्याच्यातूनही खरं तर मोठ्या प्रमाणावर त्यांना पुस्तकं उपलब्ध होऊ शकतात. तुमच्या आसपासच्या सार्वजनिक ग्रंथालयामध्ये त्यांना घेऊन जा. बहुतांश सार्वजनिक ग्रंथालयाकडे बाल विभाग आहे. बाल विभागामध्ये बालसाहित्य मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारचं साहित्य उपलब्ध असतं, त्याच्यातून पुस्तकं उपलब्ध करा. आणि शेवटचा मार्ग माझ्या मतानुसार जो आत्ता आधुनिक तंत्रज्ञानामुळे उपलब्ध झालेला आहे ते म्हणजे मोफत गोष्टीची पुस्तकं उपलब्ध करणारे अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स. काही उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. Let's read Asia foundation नावाचं एक वेबसाईट आहे, let's read Asia foundation. या वेबसाईटवर अनेक प्रकारचं बालसाहित्य, विविध भाषेतलं बालसाहित्य उपलब्ध आहे. भाषेच्या निमित्ताने मला तोही मुद्दा सांगायचा, मुलांना त्यांना ज्या ज्या भाषेमध्ये वाचता येतं त्या त्या भाषेत वाचू द्या. मराठी वाचू द्या, हिंदी वाचू द्या, इंग्लिश वाचू द्या, तुमच्या तुमच्या मातृभाषेतलं वाचू द्या आवर्जून. त्याच्यामध्येही कुठली खरं तर तुम्ही अडथळा आणू नका. आणखीन वेबसाईट आहे ती म्हणजे अरविंद गुप्ता नावाचे अयुकामध्ये काम करणारे शास्त्रज्ञ आहेत. त्यांनी Arvind Gupta story dot com नावाची एक वेबसाईट तयार केली. त्याच्यामध्ये पण त्यांनी अनेक गोष्टीची पुस्तकं सगळ्या भाषेतली पी डी एफमधली उपलब्ध केलेली आहेत. मला वाटतं ती पण खूप चांगली संधी आहे तुम्हाला. एन बी टी म्हणजे नॅशनल बुक ट्रस्टच्या वेबसाईटवर पण तुम्हाला पुस्तकं मिळतील. तर मला असं वाटतं या विविध माध्यमातून तुम्ही तुमच्या मुलांना भरपूर पुस्तकं उपलब्ध करा. उपलब्धता आणि वापर याचा खूप जवळचा संबंध आहे. जेवढी जास्त उपलब्धता तेवढं जास्त वाचन. दुसरा मार्ग आहे तुमच्या मुलांना वाचतं करण्यासाठी, तो म्हणजे मुलांना पुस्तकं निवडण्याचं स्वातंत्र्य द्या. खरं तर मला तुम्हाला असं सुचवायचं आहे, त्यांना दोन तीन प्रकारची स्वातंत्र्य द्या. पहिलं स्वातंत्र्य पुस्तक निवडण्याचं, म्हणजे मगाशी जे प्रकार सांगितले, भाषा, त्यांना जे आवडतं ते वाचू द्या.
इनफॅक्ट यावर्षीचं युनेस्कोनी त्यांच्या वर्ल्ड बुक डेसाठीचं जी थीम निवडलेली आहे ती आहे रीड your way, म्हणजे आवडेल ते वाचा. ते खरं तर सर्वांसाठी आहे, म्हणजे लहान मुलांसाठी आहे, मोठ्यांसाठी वगैरे. म्हणून तुम्हाला आवडतील तीच पुस्तकं त्यांना वाचायला सांगू नका, त्याला आवडेल ते वाचू द्या. आवडीचं वाचून दिलं तर त्याच्यामध्ये पुस्तकं वाचण्याबद्दलचा इंटरेस्ट निर्माण होणार आहे. शिवाय त्याला जिथे वाचायचं तिथे वाचू द्या. बसमध्ये वाचायचं आहे वाचू द्या, घरामध्ये विविध रूममध्ये वाचायचं आहे, बेडरूममध्ये वाचायचं आहे वाचू द्या, त्याला हॉलमध्ये वाचायचं आहे, ड्रॉइंग रूममध्ये तिथे वाचायचं आहे, अगदी डायनिंग टेबलवर वाचायचं आहे. अगदी तुम्हाला सांगतो, असंही वाचन तज्ज्ञ सांगतात, वॉशरूममध्ये वाचायचं असलं तरी वाचू द्या, वाचू द्या, कुठेही चालेल. शिवाय त्याला जसं वाचायचं तसं वाचू द्या. आपण असं म्हणतो की नीट टेबल खुर्ची तिथे घेऊन बसलं पाहिजे, अगदी ताट बसलं पाहिजे आणि मगच वाचलं पाहिजे, पुस्तक समोर डोळ्याच्या त्या लेवलला असलं पाहिजे वगैरे वगैरे. Forget about it. त्याला जसं अनेक लहान मुलांना खरं तर पालथं पडून समोर पुस्तक मान उंच करून पुस्तक समोर धरून वाचायला आवडतं. Let them read. काय बिघडलं? मग खिडकीत वाचायला आवडतं, कदाचित गॅलरीत वाचायला आवडतं, जिथे कुठे वाचायला आवडतं त्यांना मर्यादा आणू नका, कुठल्याही प्रकारचं बंधन घालू नका, स्वातंत्र्य द्या. कधी वाचायचं, किती वेळ वाचायचं याच्याबद्दलही तुम्ही नियंत्रण आणू नका. त्यांना फ्रीडम द्यायचं नाही, रीडिंग फ्रीडम. मग एखादं खरं तर दहा मिनटं वाचेल, कंटाळेल, ठेवून देईल, एखादं तासभर वाचेल, त्याच्या त्याच्या त्या त्या मुलांच्या मानसिकतेनुसार हे असतं. तुम्ही प्रोत्साहन द्यावं, पण त्याच्यावरती खरं तर कुठल्याही प्रकारचं बंधन आणू नये. मग सकाळी वाचतील, रात्री वाचतील, दुपारी वाचतील, जेव्हा म्हणून त्यांना वाचावं असं वाटतंय तेव्हा ते तुम्ही त्यांना वाचू दिलं पाहिजे. हा पण एक महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये. तिसरं तंत्र मुलांना वाचतं करण्यासाठी, समर वेकेशनचा वाचनासाठी उपयोग करण्यासाठी, तो म्हणजे मुलांना कोलॅबोरेटिव्ह रीडिंग करण्यासाठी प्रोत्साहन द्या. कोलॅबोरेटिव्ह रीडिंग म्हणजे एकत्र येऊन वाचन करणं. मित्रो, शिक्षणशास्त्रात आता असं सिद्ध झालेलं आहे, कोलॅबोरेटिव्ह लर्निंग हे फार प्रभावी आहे. आणि आता वाचनामधलं संशोधनही तेच सांगतंय की जर मुलं एकत्र येऊन वाचणार असतील, मग खरं तर चार पाच मुलं एकत्र येतील आणि एकच पुस्तक वाचतील. मग ते सर्क्युलर पद्धतीने वाचेल, कोणी पहिली दोन पानं वाचेल, त्याच्यानंतरचा दुसरा मुलगा दुसरी दोन पानं वाचेल वगैरे.
किंवा एक मुलगा वाचेल, बाकीचे ऐकतील, क्वाईट पॉसिबल. पुढच्या वेळेस दुसरा मुलगा वाचेल, हा पण एक त्यातला प्रयोग असू शकतो. इथे पण फ्रीडम द्या त्यांना, त्यांना ठरवू द्या कसं वाचायचं ते. याचे खूप फायदे आहेत. जेव्हा इतर मुलं वाचत असलेली पाहतात तेव्हा त्यांची प्रोनाऊन्सिएशनवर लक्ष असतं, ते आपले प्रोनाऊन्सिएशन सुधारून घेतात. मुलांचा कॉन्फिडन्स वाढतो कारण ते इतर मुलांच्या समोर वाचतात. मला असं वाटतं की याच्यासाठी आपण त्यांना सतत प्रोत्साहन दिलं पाहिजे की तुम्ही एकत्र येऊन त्याचं वाचन करा. एक प्रकारचं पुस्तकांचं शेअरिंग पण होतं, त्यांचं वाचन फ्लुएंट होतं. मला वाटतं हे फायदे खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून त्यांना एकत्रित येऊन वाचण्यासाठीची वातावरण तुम्ही पुरवा. आणि मग चौथी ॲक्टिव्हिटी आहे मित्र, किंवा चौथा जो भाग आहे तुम्हाला करायचा आहे, तुमचं योगदान, ते म्हणजे मुलांना वाचनावर आधारित ॲक्टिव्हिटीज करण्याची संधी द्या. ॲक्टिव्हिटीज कुठल्या कुठल्या असू शकतात, तर त्यांना खरं तर ड्रॉइंग काढायला सांगा, जे वाचलंय त्याच्यामधून काहीतरी, एखाद्या प्राण्यांचं चित्र, एखाद्या वनस्पतीचं चित्र, फुलाचं चित्र, त्याला कलरिंग करायला सांगा. बघा, ती वाचनावर आधारित कृती झाली, तू आत्ता काहीतरी वाचलंयस ते करू द्या. शिवाय त्यांना गोष्ट सांगायला सांगा, त्याच्यासारखीच त्यांनी स्वतः बनवलेली, जी वाचली त्याच्यासारखी, हे करू शकता. त्यांना कविता करायला सांगा, कारण जेव्हा ते बाल गीतं ऐकतात, पुस्तकात वाचतात, तेव्हा त्यांनाही खरं तर स्फुरण येतं की हो आपण पण कविता करू शकतो. अगदी छोट्या छोट्या दोन दोन ओळीचे असू शकतात, क्वाईट पॉसिबल, ते करू द्या. अगदी त्यांना खरं तर स्टोरीज लिहू पण द्या. त्यां लक्षात घ्या, प्रत्येक वाचकामध्ये एक लेखक दडलेलाच असतो. तुमच्याही मुलामध्ये उद्याचा महान लेखक दडलेला असू शकतो आणि त्याची सुरुवात ही असू शकते, म्हणून त्याला लेखनासाठी पण प्रोत्साहन द्या. एक प्रकारे त्यांची कॉम्पिटिशन पण घेऊ शकता तुम्ही, पानं वाचण्याची म्हणा किंवा अगदी शब्दांच्या भेंड्या ज्याला म्हणता येईल, हे पण तुम्ही त्याच्यामध्ये करून घेऊ शकता. एक ॲक्टिव्हिटी अशी पण मुलांना देऊ शकता. थोडी मोठी मुलं असतील तर लहान मुलांना वाचून दाखवायला सांगा, याला रीड अलाउड म्हणतात. याचा खूप उपयोग होतो, म्हणजे त्यामुळे मोठ्या जो वाचून दाखवतो त्याची वाचनातली फ्लुएन्सी येते, कॉन्फिडन्स येतो आणि लहान मुलं त्या स्टोरी ऐकायला खूप उत्सुक असतात. अगदी वयस्कर लोक असतील की ज्यांना खरं तर आता स्वतः वाचण्यामध्ये काही अडचणी असतील, त्यांना पण या मुलांना वाचून दाखवायला सांगा. म्हणजे बघा, ही वाचनावर आधारित कृती आहे. मला असं वाटतं की अशा इनोव्हेटिव्ह पद्धतीच्या आणखीन खूप ॲक्टिव्हिटीज तुम्ही शोधू शकता, त्याच्यामुळे मुलांचा वाचनातील इंटरेस्ट वाढतो. आणि मग शेवटची ॲक्टिव्हिटी ती काय, तर फॅमिली रीडिंग करा. म्हणजे काय, फॅमिलीतल्या सगळ्या सदस्यांनी एकत्र यायचं, एक वेळ ठरवायची आणि त्यावेळी विशेष म्हणजे आपली सगळी डिव्हायसेस बंद करून ठेवून द्यायची.
याला डिजिटल फास्टिंग म्हणतात. म्हणजे काय, आपला मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, टी व्ही असेल, हे सगळं बंद करायचं. अर्धा तास पुरेसा आहे मित्रो अशा प्रकारचं फॅमिली रीडिंग करण्यासाठी. याचा फायदा काय होतो तुम्हाला? तुमच्या मुलांना तुमच्या रूपाने एक आदर्श वाचक पाहायला मिळतो आणि म्हणून हे वाचन तुम्ही जे स्वतः करताय ते अतिशय जाणीवपूर्वक करा. तुमच्या चेहऱ्यावर वाचलेल्याची एक्सप्रेशन येऊ द्या. आनंद वाटला, काहीतरी खूप पटलं तुम्हाला तर मान डोलवा तुम्ही सकारात्मक. मुलं पाहत असतात, मुलं कॉपी कॅट असतात. मुलं पण मग खरं तर त्यांच्या एक्सप्रेशनसह वाचायला शिकतात, ते त्याच्यामध्ये उतरतं. हे करा. शिवाय तुम्ही त्यांच्याबरोबर वाचन करता म्हणजे तुम्ही पण वाचनाला महत्त्व देता. तुम्ही फक्त असं म्हणत नाही की मुलांना तुम्ही वाचन करा आणि तुम्ही मात्र टी व्ही पाहता, मोबाईलमध्ये काहीतरी बघत बसता. त्याच्यापेक्षा तुम्ही त्यांच्याबरोबर वाचन करा, याच्यातून खूप फायदा होतो. कधी कधी तुम्ही खरं तर कॉमन पुस्तक पण वाचू शकता. हो, तुम्ही पण गोष्टीचं पुस्तक वाचा. त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला चर्चा करता येते. जसं मुलांना पण ही कृती तुम्हाला ॲक्टिव्हिटी देता येऊ शकते. वाचलेल्या पुस्तकावर एकत्रित चार पाच मुलांनी मिळून चर्चा करायची. ही चर्चा आता कौटुंबिक वाचनावर पण होऊ शकते. आणि ती कुठल्या अनुषंगाने होते? एक त्यातली पात्र, त्यांचं वर्तन, काय आवडलं काय नाही आवडलं, त्यांनी कसं वागायला पाहिजे होतं. बघा, मुलं त्याच्यावर बरोबर भराभर बोलतात, भरपूर बोलतात. त्यांना फक्त संधी पाहिजे असते. प्रसंग म्हणा, घटना म्हणा, त्या त्या कथेतल्या, त्याच्याबद्दल मुलांना आपली मतं एक्सप्रेस करू द्या. त्याच्यामुळे काय होतं तर मुलांचा एक प्रकारचा बोलण्यातला कॉन्फिडन्स वाढतो. ते विविध शब्द वापरण्याचा प्रयत्न करतात. त्यांची जी व्होकॅबलरी वाचनाने वाढलेली असते ती इथे खरं तर उपयोगात येते. मित्रो, खरं तर आजच्या काळामध्ये मुलांना वाचनाकडे वळवण्याची जास्त गरज आहे, कारण त्यांचा अधिक वेळ हा कदाचित माध्यमांमध्ये जातोय. समर व्हेकेशनचे साधारणपणे त्यांना तीस ते चाळीस दिवसाची सुट्टी असते. आणि असं म्हणतात, कुठल्याही गोष्टीची सवय लावण्यासाठी, चांगल्या गोष्टीची, तुम्हाला कमीत कमी एकवीस दिवस त्याच्यासाठी द्यावे लागतात, प्रॅक्टिस करावी लागते. तुम्हाला तर खरं तर मी म्हणालो तसं तीस दिवस आहेत, म्हणजे एक आठवडा जास्त आहे, किंवा अगदी चाळीस म्हटलं तर आणखीन दोन आठवडे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो मित्र, या वेकेशनमध्ये हा प्रयोग कराच. तो म्हणजे मुलांना हसत खेळत वाचनाकडे वळवणं.
त्यांना वाचन म्हणजे आनंद आहे, रीडिंग is pleasure हा अनुभव देणं, हा कॉन्फिडन्स देणं, हे तुम्ही या वेकेशनमध्ये करू शकलात तर तुमचं मूल हे लाईफ लाँग रीडर होणार आहे आणि वाचनाचे जे दोन डझन फायदे आहेत ते त्याला मिळणार आहेत. अशा प्रकारची कृती या Summer Vacationमध्ये करून घेण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.